मागच्या याच विषयाच्या व्हिडिओला आपण छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला विसरल्यासारखे वाटते का? लक्षात ठेवणे खूप कठीण जाते का? कॉन्सन्ट्रेशन करण्यासाठी संघर्ष करत आहात का? नमस्कार मित्रांनो, मन की शांतीमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रॉब्लेम तुमच्या एकट्याचा नाही, बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम आहे. पण चांगली बातमी अशी आहे की तुमच्या स्मरणशक्ती वाढवण्याचे आणि तुमचं लक्ष केंद्रित करण्याचे खूप मार्ग आहेत. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट करू शकणारे काही सोप्या tips पाहूयात. टिप नंबर 1, तुमच्या इंद्रियांना इन्व्हॉल्व करून घ्या. मेंदूला नवीनता आवडते. नुसते वाचून पाठ करण्याऐवजी त्यात इन्व्हॉल्व होण्याचा प्रयत्न करा. समजा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांबद्दल शिकत आहात. त्यांचे आकार आणि टेक्स्चर चित्रित करा. पानांच्या सरपटण्याची कल्पना करा किंवा अगदी एक साधी आकृती रेखाटा. या प्रकारे शिकल्याने तुम्हाला नंतर ते आठवायला सोपे जाईल. उदाहरण, फ्रेंच क्रांतीचा अभ्यास करण्याची कल्पना करा. केवळ तारखा आणि नावे वाचण्याऐवजी बॉस्टिलच्या वादळाची कल्पना करा. त्यातल्या गर्दीचे मंत्र ऐका किंवा क्रांतिकारांचे त्वरित रेखाचित्र काढा. टिप नंबर 2, स्मरणीय बनवा. प्लेनली अभ्यास केला तर सहज विसर पडतो. अभ्यासाला एखाद्या परिचित गोष्टीशी जोडलं तर तो अधिक चांगला लक्षात राहतो. संक्षिप्त शब्द, रायम्स किंवा अगदी साध्या कथा त्याला जोडून तो अभ्यास लक्षात ठेवण्यास चांगली मदत करते. जितका तो अभ्यास एंगेजिंग असेल तितका तुमचा मेंदू तो अधिक चांगल्या प्रकारे टिकून ठेवेल. उदाहरण द्यायचं झालं, गणिताचा क्रम पेमदास, याचा अर्थ parenthesis, exponents, multiplications, divisions from left to right, addition and subtraction लक्षात ठेवणे अवघड असू शकते. मग तो लक्षात कसा ठेवायचा? आठवण्यासाठी "Please excuse my dear Aunt Sally" असे मजेशीर वाक्य वापरल्याने ते पटकन लक्षात राहील, राईट? टिप नंबर 3, एक्सरसाइज. व्यायाम केवळ तुमच्या शरीरासाठीच चांगला नाही, तर तुमच्या मेंदूसाठीही चांगला आहे. शारीरिक हालचालींमुळे रक्तप्रवाह वाढतो, तुमच्या मेंदूंच्या पेशींना प्राणवायू मिळतो आणि नवीन गोष्टी जोडण्याच्या वाढीस चालना मिळते. जलद चालणे, जलद धावणे किंवा अगदी काही साध्या धावण्यामुळे तुमची स्मरणशक्ती आणि एकाग्रता लक्षणीयरित्या सुधारू शकते. टिप नंबर 4, झोप. स्मृती एकत्रीकरणासाठी झोप महत्त्वाची आहे. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तुमचे मेंदू माहितीवर प्रक्रिया करतो आणि ती short term to long term storage transform करतो. दररोज 7 ते 8 तासांची चांगली झोप घ्या. आरामदायी झोपेची दिनचर्या विकसित करा आणि झोपेसाठी अनुकूल वातावरण तयार करा. टिप नंबर 5, सराव परिपूर्ण बनवतो. कोणत्याही कौशल्याप्रमाणे स्मरणशक्ती आणि एकाग्रतेचा नियमित सरावाने फायदा होतो. कोडिंग, सुडोकू किंवा नवीन भाषा शिकणे यासारख्या ब्रेन ट्रेनिंग उपक्रमांमध्ये सहभागी व्हा.
दैनंदिन कामे देखील मेंदूला चालना देणारी ठरू शकतात. कामासाठी वेगळा मार्ग वापरण्याचा प्रयत्न करा किंवा तुमच्या प्रभावी नसलेल्या हाताने दात घासण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर 6, तुमचे मन स्वच्छ करा. ओव्हरहेल्ममुळे तुमच्या एकाग्रतेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. तुमची शारीरिक आणि मानसिकता सुधारण्यासाठी वेळ काढा. तुमच्या कामाचं व्यवस्थापन करा, कामांची यादी करा आणि ध्यान किंवा डीप ब्रीदिंग यासारख्या माइंडफुलनेस तंत्रांचा सराव करा. स्वच्छ मन हे एकाग्र मन असते. लक्षात ठेवा, अगदी लहान बदल देखील मोठा फरक करू शकतात. या tips तुमच्या दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट करून तुम्ही तुमची स्मरणशक्ती मजबूत करू शकता, तुमचे लक्ष केंद्रित करू शकता आणि तुमच्या मेंदूची पूर्ण क्षमता वाढवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि असा अद्भुत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेन. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.